नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा कसा बनवायचा. आता कोणीच म्हणणार नाही की मला ढोकळा जमतच नाही. तर ढोकळा करण्याची योग्य पद्धत इथे आपण आज पाहणार आहोत. फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारा हा ढोकळा. आजपर्यंत तुम्ही ढोकळा बऱ्याचदा केला असेल, पण जमलाच नाही का? तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. शंभर टक्के परफेक्ट, अगदी बेकरीत मिळतो तसा जाळीदार ढोकळा कसा बनवायचा, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर ढोकळा तयार करण्यापूर्वी अगोदर इथे आपल्याला आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफवायला ठेवणार आहे त्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि स्टँड ठेवायचा आहे. त्यावरती झाकण ठेवून गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे, म्हणजे तोपर्यंत ते पाणी जे आहे ते चांगले गरम होऊन जाईल. यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा तयार करून घेणार आहोत त्या भांड्याला अगोदर इथे आपल्याला छान असं आतून तेल लावून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला या दोन्हीही प्रोसेस ढोकळा तयार करण्यापूर्वी अगोदर करून ठेवायच्या आहेत. आता इथे मी या भांड्याला आतून छान असं तेल लावून ठेवलेलं आहे. आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दीड वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ इथे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं बारीक चिरून घेतलेलं आलं घालायचं आहे आणि एक दोन ते तीन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. त्यानंतर आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या चमच्याला अर्ध्या चमच्याला पण कमी सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ इथे आपण यामध्ये घातलेलं आहे आणि एक चमचा साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. दीड वाटी बेसन पीठसाठी इथे आपण एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता हे तयार झालेलं जे बॅटर आहे ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. संपूर्ण बॅटर इथे मी या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा खायचा रंग पिवळा कलरचा यामध्ये घालायचा आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला हळद वापरायची नाही, कारण आपण ढोकळ्यामध्ये सोड्याचा वापर करतो. तर हळद टाकली तर ढोकळ्यावरती लाल स्पॉट येऊ शकतात. यासाठी इथे आपल्याला किंचितसा खायचा रंग पिवळ्या कलरचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने दोन चमचे तेल हे आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान नवीन आणि वेगळ्या रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटतील. आता हे चांगलं मिक्स झाल्यानंतरच इथे आपण एक इनोचं पॅकेट यामध्ये संपूर्ण टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे हलक्या हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपण हे इनो घातल्यानंतर अगदी अलगद हाताने आपल्याला हे छान असं मिक्स करत जायचं आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे जे पीठ आहे ते छान असं फुलून येईल. तर पाहू शकता तुम्ही इथे हे पीठ छान असं फुलून येत आहे. फक्त एक मिनिटांपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पीठ चांगलं छान असं डबल फुलल्यानंतर आपल्याला हे बॅटर लगेचच आपण ज्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तर इथं हे बॅटर जे आहे ते छान असं फुललेलं आहे आणि संपूर्ण बॅटर इथे आपण या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे भांडं आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जी एअर असेल ते बाहेर येईल. आता इथे पाणीसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये लगेचच आपल्याला हे भांडं ठेवून द्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक वीस मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक वीस मिनिटांनंतर इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हे चेक करून घेणार आहोत. आता इथे सुरीला पीठ चिकटत नाही याचा अर्थ हा ढोकळा तयार झालेला आहे. आता हा थोडासा कोमट झाल्यानंतर इथे मी चॉपिंग बोर्डवरती हा ढोकळा काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल की ती जाळीदार आणि मऊ लुसलुशीत ढोकळा इथे तयार झालेला आहे.
आता आपण हा तयार केलेला ढोकळा एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी एका पॅनमध्ये एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या चिरून घेतलेला यामध्ये टाकायच्या आहेत. आता आपण हे थोडंसं तेलामध्ये परतून घेणार आहोत. रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे थोडंसं परतून घेतल्यानंतर एक अर्धा ग्लास पाणी इथे मी यामध्ये टाकलेलं आहे आणि किंचितसं मीठ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता या पाण्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि हे पाणी आपल्याला या ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ढोकळा खाताना जास्त कोरडा वाटणार नाही. मऊ लुसलुशीत छान जाळीदार ढोकळा इथे आपला तयार होतो. आता हे थोडंसं पाणी घालून घेतल्यानंतर इथे आपण हा ढोकळा कट करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा हा ढोकळा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.